लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पोहोचलेला मान्सून बुधवारी जळगाव, अमरावती, चंद्रपूरमध्ये दाखल झालेला आहे. त्यानं आत्तापर्यंत राज्याचा नव्वद टक्के भाग व्यापलाय. उर्वरित पूर्व विदर्भ आणि वायव्य महाराष्ट्राचा काही भाग तो येत्या चोवीस तासात व्यापणार आहे. गुरुवारी मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवलेला आहे. अरबी समुद्रीय शाखेमुळेच मान्सून सध्या प्रगती करत असून बंगालची उपसागरीय शाखा जागेवरच स्थिरावल्यानं त्याच्या प्रगतीत अडथळे येत आहेत. यंदा मान्सून नियमित वेळेत दाखल होत असला तरी दोन दिवसानंतर पावसाचा जोर हा ओसरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.